ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दरम्यान ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांचे हे आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी मात्र फेटाळून लावले आहेत.
हसन मुश्रीफांसारख्या एका ज्येष्ठ मंत्र्यानं, ज्याला लोकशाही किंवा संविधानाची प्रक्रिया माहीत आहे, त्यांनी अशा प्रकारचा आरोप करणं हे दुर्दैवी आहे. आणि मी गंभीर आरोप म्हणण्यापेक्षा बाष्पळ आरोप आहेत असं म्हणतो. आणि स्वतःचं मनच त्यांना एवढं खातंय की कारण त्यांच्यात अजून एकमत नाही, कोणाला पाठवायचं, कसं पाठवायचं, पॉलिटिकल पाठवायचं की साहित्यिक पाठवायचं, कलाकार पाठवायचं, आणि त्याच्यामुळे त्यांच्याच मनामध्ये संशयाचं वादळ आहे.